वांगणीमधील कडवपाड्यात सह्याद्रीच्या डोंगर रांगेत पुरातन हनुमान मंदिर आहे. दरवर्षी इथं हनुमान जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आज पहाटे हनुमान जन्मोत्सवानंतर अभिषेक आणि पूजा अर्चा करण्यात आली. यावेळी दर्शनासाठी भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यानंतर ढवळेपाड्यातील हरिभक्त परायण गणेशबुवा खांबाळे यांनी आपल्या सुश्राव्य प्रवचनातून भाविकांना मंत्रमुग्ध केलं. तर शारदा महिला भजनी मंडळाच्या भजनी कलाकारांनी विविध अभंग सादर केले.
विठ्ठल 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 पुंडलिक हरी विठ्ठल की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पवनपुत्र हनुमान गोपाल कृष्ण भगवान की जय.
सकाळच्या सत्रात नंदुबुवा कदम आणि राजनबुवा शेंडे यांच्या संगीत भजनाचा कार्यक्रम पार पडला.
मुरारी ओम आनंदारी ओम आनंदारी ओम आनंदारी मुकुंद मुरारी. ओम आनंदारी ओम आनंदारी ओम आनंदारी मुकुंद मुरारी.
तर भजन भूषण रंभाजी बुवा पाटील यांचे सुपुत्र कैलास बुवा पाटील यांनी भजन आणि गवळण सादर करत कार्यक्रमात रंगत आणली. त्यांच्यासोबत गणपतबुवा फुलोरे आणि विष्णुबुवा शेळके यांनीही सुंदर अभंग सादर केले.
करिरक्षण दीनांचे करिरक्षण हरी स्मरण हरी स्मरण नारायण नारायण करी स्मरण हरी स्मरण नारायण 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 नारायण.
या कार्यक्रमात खऱ्या अर्थानं रंगत आणली ते दिवंगत भजनी कलाकार दत्तात्रेय बुवा काटे यांचे सुपुत्र आकाश काटे यांनी मृदुंगावर सोलो परफॉर्मन्स सादर करत त्यांनी भाविकांची मनं जिंकून घेतली.
आजच्या या हनुमान जयंती सोहळ्यात देवीदास सारंगा तसेच कौस्तुभ ठोंबरे यांनीही आपली संगीतरूपी सेवा अर्पण केली. तर संध्याकाळच्या सत्रात कैलासबुवा कडव आणि स्थानिक भजनी कलाकार धनश्री कांबरी यांच्या संगीत भजनाचा कार्यक्रम पार पडला. Ekmat news, Vangani.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.